नमस्कार, Great Marathi Recipes आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कृष्ण जन्माष्टमी निमित्त प्रसादासाठी पेढे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. प्रथम सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. पेढे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी खवा, एक वाटी मिल्क पावडर, दीड वाटी पिठी साखर, अर्धा चमचा वेलची पावडर, दीड चमचा तूप. आधी मिल्क पावडर खमंग अशी भाजून घेऊ. गॅस मंद आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलं. त्यात आपल्याला मिल्क पावडर टाकायची. मंद गॅसवर भाजून घ्यायची. एक चमचा पुन्हा तूप टाकलं. मिल्क पावडरमध्ये पुन्हा दोन चमचे तूप टाकलं. मिल्क पावडर मंद गॅसवर आपण भाजून घेतली. त्यात आपल्याला वेलची पावडर टाकायची. यात खवा टाकायचा.
खवा घरीच बनवलेला आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करायचं. मिश्रणात जर गाठी झाल्या तर मिश्रण गार झाल्यावर मिक्सरला फिरवून घ्यायचं. गॅस बंद करायचा. मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं. पेढ्यांचं मिश्रण कोमट झालेलं आहे. त्यात आपल्याला साखर टाकायची. आपण आपल्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त टाकू शकतो. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. पेढ्यांचं मिश्रण एकजीव करून घेतलं आपण. हाताने एकजीव केलं तरीही चालेल. आता आपल्याला पिठी साखर मोठ्या वाटीत टाकून घ्यायची आणि छोटे छोटे गोळे बनवायचे. त्याला दाब द्यायचा थोडा. आपला पेढा तयार झाला आणि तो साखरेमध्ये टाकायचा आणि ताटात ठेवायचा. याप्रमाणे सर्व पेढे हवे त्या आकारामध्ये बनवून घ्यायचे.
आपण हव्या त्या आकारामध्ये पेढे बनवून घ्यायचे. छोटा गोळा बनवायचा आणि बोटाने हलकासा दाब द्यायचा. पिठी साखरेत गोळा बुडवून घ्यायचा. आपला पेढा तयार झाला. याप्रमाणे सर्व पेढे बनवून घ्यायचे. पेढे तयार झालेत. एक ते दीड तासात पेढे कडक होतील. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.